सदावर्ते, तू दादाला म्हणला होता वाशीमध्ये येऊ शकत नाही, आम्ही आझाद मैदानावर आलो. सदावर्ते, काय सदावर्ते, सदावर्ते, आझाद मैदानावर तू म्हणला होता ना, आले पाटील.
भर सभेत श्री क्षेत्र नारायणगड धाकटी पंढरी ही मोठं देवस्थान हे आपल्या जागृत आहे. इथं आपली सभा नारायणगडवर झालेली आहे आपल्या पाटलाची. आरक्षणसाठी परत दुसऱ्यांदा आम्ही आपल्याला आता मुंबईला यायची वेळ झालेली आहे आणि आलो आपण. पण कुणाला सगळ्या माझ्या बांधवाला सांगतो, सगळ्या मीडियावाल्याला सांगतो, सगळ्यांनी आपण आपले सगळे मस्त व्यवस्थित आमच्या सगळे ट्विट करा, सगळे काय सगळ्या महाराष्ट्रात होऊ द्या, माझ्या भाव बहिणी बंधूंना सगळ्याला आवाज जाऊ द्या. ही नारायणगडवर जी सभा झालेली होती तशीच आपल्याला आता इथं सुद्धा जायचं नाही, कुठं आरक्षण गेल्याशिवाय घेतल्याशिवाय राहायचं नाही आणि एकाने माझ्या बांधवांनी कुणी हलायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय शिवराय. बस, धन्यवाद.
तसेच आपल्या बरोबर दुसरे बांधव देखील आहेत, त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. या पुढे.
मी तांबाराजुरी गावामधून आलेलो आहे, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. येथून आम्ही मनोजदादांनी मुंबईला आरक्षणासाठी लढा उभारला. आम्ही सगळेजण सोबती संगडी आमच्या गावातून 150 ते 200 माणसं आलेली आहेत. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत मुंबईहून हटणार नाहीत. आम्ही मुंबईहून हटणार नाहीत, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत. दादा, आम्ही दादा जे सांगते तेच राहणार. आम्ही एवढं बोलून माझं थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय मनोज दादा की जय.
आज चौथा दिवस आहे उपोषणाला बसलेले दादा बसलेले आहेत. आतापर्यंत प्रशासनानं कुठलीही उपोषणकर्त्याची दखल घेतलेली नाही. शासनाला आमचं आंदोलन हिंसक वळणावर नेऊन सोडायचं आहे. शासनानं या आंदोलनाचा गंभीरपणे विचार करावा, लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला आरक्षण द्यावं.
हो, एक मिनिट, एक मिनिट, मला बोल द्या. नाही, नाही, एक मिनिट. सदावर्ते, सदावर्ते, तू दादाला म्हणला होता वाशीमध्ये येऊ शकत नाही, आम्ही आझाद मैदानावर आलो. सदावर्ते, काय सदावर्ते, सदावर्ते, आझाद मैदानावर तू म्हणला होता ना, आले पाटील.
बोला सर, कोणाला वाईट घ्यायची?
मुख्यमंत्री साहेब, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुम्ही आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण मिळवून द्या, नाहीतर आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही 24 तास रात्रंदिवस इथून हलणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळवून द्या, नाहीतर आम्ही एक इंचही इकडे तिकडे हलणार नाही. आम्ही अजिबात जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षणाचा चालू असलेला लढा हा चार पिढ्यांचा लढा हा चालू आहे. आपण आजपर्यंत ज्या मागण्या पाहिल्यात मराठा आरक्षणाच्या, त्या सातत्याने चार पिढ्यांपासून एकच मागणी आपली सातत्याने आहे की आपल्याला मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. जर आपण या ठिकाणी बघतोय की मागील 2 वर्षापासून हे आंदोलन चाललंय आणि पाटलांनी 2 वर्षापासून या मागण्या सांगितलेल्या आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, तर मग आजपर्यंत सरकारने केलं काय? आज जर सरकार बैठका घेत असेल आणि बैठकाच्या माध्यमातून फक्त ढोंग करत असेल तर सरकारला आज हे सांगणं आहे की 2 वर्षापासून आपण ज्या मागण्या पाटलांनी हजार वेळा अंतरवालीतून सांगितलं आपल्याला की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सातारा गॅजेट लागू केलं पाहिजे, बॉम्बे गॅजेट लागू केलं पाहिजे, हैदराबाद गॅजेट लागू केलं पाहिजे, तर मग ह्या मागण्या 2 वर्षापासून असताना सरकारने 2 वर्ष काय केलंय? सरकार फक्त उपसमिती स्थापन करतंय आणि टाइम वेळ काढूपणा करतंय, हे आज सर्व मराठा बांधवांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे सरकारने कोणताही आडमुठेपणा न करता आपल्याला वेळेत आरक्षण दिलं पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आपण या मुंबईमधून हलणार नाही. जीव गेला तरी चालेल, पण आरक्षण घेऊनच आपण जाणार आहे. हा निर्धार आज मराठ्यांनी केलेला आहे.
आमचे एवढे मराठा आमदार आहेत, मराठा आमदार आतापर्यंत अधिवेशनाविषयी एकही शब्द बोललेला नाही. आम्ही यांना भरघोस मताने निवडून दिलंय. हे झोपलेत का? अख्खा मराठा समाज रस्त्यावर उतरला आणि मुख्यमंत्री साहेब म्हणले माझ्या अंगात ओबीसीचा डीएनए आहे, आमच्या बी अंगात छत्रपती शिवाजी महाराजांचा डीएनए आहे. हे मुख्यमंत्री साहेबांनी लक्षात ठेवावं आणि लवकरात लवकर आरक्षण द्यावं, नाहीतर या आरक्षणाला पुढचा विचार करून त्यांनी सगळा निर्णय घ्यावा.
राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, परभणी सरकारला लवकरात लवकर आरक्षण देणे. लोक कुठून महाराष्ट्र जिल्ह्यामधून लांबून लांबून येत आहे, कोणी सायकलवर येते, कोणी बैलगाडीवर येते. लोकांना पाणी नाही, अन्न नाही लोकांना, तरी लोक राहून लोक हाल भोगत आहे. त्यांची सरकारी लाच घ्यावी व लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्यावे. आणि जो सेनाचा क्रिया आहे सदावर्ते याचं तोंड बंद ठेवावं, ही सरकारला कळकळीची विनंती. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण आता आरक्षण घ्यायसाठी बहिरेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर इथून आले, 500 किलोमीटर. म्हणून दादांनी जे हाक दिल्या ते हाक आपल्यासाठी सर्वांसाठी एक महत्वाचे आहे. आपल्या सर्वांचा लढा आहे. आपण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमध्ये कोणी हलायचं नाही. माझं नाव संपत देवरुखाते, राहणार बहिरेवाडी, तालुका पन्हाळा. मी 2013 पासून आपल्या कोपर्डीच्या एका भरीव बलात्कार झाला, त्या बलात्कारा दिवशीच मी 2013ला आपल्या पन्हाळा गडावर घोषणा केली, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण जाणार तोपर्यंत चप्पल घालणार नाही. माझी सुद्धा आंदोलन आहे मोठी जगा आहे. शेतकऱ्याला शेतकरी हमी भाव नाही, काय नाही, शेतमजुराला काही नाही, कुणाला काही नाही. म्हणून आपण इथले आरक्षण घेऊन शिवणीला जाणार जाणार आहे. शिवणीला इथलं शिवजन्म पुण्यभूमी माती घेणार आहे. ते माती घेऊन पन्हाळा गडावर जाणार आहे आणि पन्हाळा गडावर शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी मी त्या मातीचं पूजन करून उपोषणाला बसणार आहे. एक मराठा! या सगळ्यावर करायचं काय? या सगळ्याबद्दल करायचं काय? अरे, आमचा मराठा काय ताकद आहे. सरकारनं कोणाच्या अंगोळीचं केलं नाही. गेल्या पण नाही, आरक्षण घेऊन कुठे करावं जाणार.
मी एक विद्यार्थी आहे अंबाजोगाईमध्ये. माझे वडील शेतकरी साधे. तर माझे खूप मित्र ओबीसी मध्ये, बाकी सगळे ज्यांना आरक्षण आहे. असं आहे की त्यांना कॉलेजच्या ज्या फी राहतात, आम्हाला 70-80 हजार रुपये भरावे लागते टोटल. माझे वडील शेतकरी साधे, त्यांना फी भरावी लागते. त्यांना सवलती भेटतात, त्यांना वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्यांना वेगवेगळ्या स्कॉलरशिप भेटतात. त्यांची आर्थिक परिस्थिती आमच्यापेक्षा भरपूर चांगली, तरी पण आम्हाला टोटल फी भरावी लागते. आम्ही मार्क भरपूर घेतो, मार्काचा काय नाही, अभ्यास आम्ही फुल करतो, पण आमच्या वडिलांचं एवढी परिस्थिती नाही आहे की आम्ही एवढं एक एक लाख, दोन दोन लाख, 50-50, 60-60 हजार दरवर्षी फी भरू शकतात. नाही आमची परिस्थिती. त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण पाहिजे ओबीसीतून. एक मराठा, एक मराठा!
चला, कोण आहे बाई?
आजपर्यंतच्या इतिहासात लालबागच्या राजाचं जेवण अद्याप बंद झालं नाही आणि मराठ्यांचं उपोषण चालू झालं आणि लालबागच्या राजाचं हे अन्नछत्र बंद केलं आणि पण ते मराठे कसले थांबणारे थोडी आहे. त्यांनी पिकअपच्या गाड्याच्या गाड्या भरून इथं खाऊ गल्ली लावली आणि इथं अन्न वस्त्र इतकं केलं की बेहाल आहे. आजपासून 15 दिवस किमान अन्न पुरू शकतं एवढं अन्न यांनी इथं उपलब्ध केलं. या एवढं बोलताना थांबतो.
इथं सर, रात्री इथं जेवायची सुविधा होती. आता लाईट नव्हती रात्री. कुठून शनी तर 15-16 लाईट रात्री पूर्ण बंद होते. रात्री सायंकाळचे जेवण पण रात्री सगळ्या अशा आपल्या गाड्यामध्ये स्वयंपाक वाटायला येणं होतं. रात्री इतकी परेशानी झाली. रात्री जेवाची इतकी तकलीफ होती, तर रात्री नगरपालिकावाल्यांना पूर्ण लाईट बंद करून टाकली. जेवण.